नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माजी मंत्री व राहुरी विधानसभेचे विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे शुक्रवारी पहाटे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. अफाट जनसंपर्क असलेला नेता जिल्ह्याने गमावला. शुक्रवारी सायंकाळी चार वाजता बुढानगर अमरधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांच्या निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यात शोककळा पसरला. आमदार शिवाजी कर्डिले यांचा जीवन प्रवास हा प्रेरणादायीच राहिला. साधा दुग्ध व्यावसायिक ते मंत्री असा त्यांचा प्रवास नगरच्या राजकारणातले सुवर्णपान होते. एक दोन नाही तर तब्बल सहा वेळा त्यांनी वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातून आमदारकी लढवली व मिळवली. आपल्या राजकीय प्रवासात शिवसेना वगळता त्यांनी इतर सर्व पक्षांचा राजकीय झेंडा खांद्यावर घेतला. गेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांनी माजी मंत्री राहिलेल्या प्राजक्त तनपुरे यांचा दणदणीत पराभव केला होता. शिवाजी कर्डिले हे नगरपासून जवळ असलेल्या बृडानगर येथील रहिवासी. दूध विक्रीसाठी नगर शहरात त्यांनी जनसंपर्क जमावला. त्यातूनच अपघाताने त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. बाणेश्वर तरुण मंडळाच्या माध्यमातून त्यांनी गावात सार्वजनिक वाचनालय सुरू केले. त्यानंतर गावाचे सरपंचही झाले. याच काळात त्यांना आमदार होण्याची संधी मिळाली. काँग्रेसचे दादा पाटील शेळके हे खासदार झाल्याने काँग्रेसने विजया कुटे यांना उमेदवारी दिली. त्यावेळी स्थानिक नेत्यांना विजया कुटे यांची उमेदवारी मान्य नव्हती. त्यामुळे शिवाजीराव कर्डिले यांना अपक्ष उमेदवारी करावी लागली. या निवडणुकीत शिवाजीराव कर्डिले पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. जमिनीचे व्यवहार, बांधकाम, साहित्याचा पुरवठा, हॉटेल उद्योग व व्यवसायातही कर्डिले यांनी जम बसविला होता. अपक्ष, त्यानंतर काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी, त्यानंतर भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. नेवासा, नगर व राहुरी अशा अनेक मतदारसंघांचे त्यांनी प्रतिनिधित्व केले. तब्बल सहा वेळा त्यांनी आमदारकीला कवसनी घातली. याच कर्डिलांसाठी दोन हजार चौदात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः राहुरी येथे सभा घेतली होती. या सभेचीही त्यावेळी चांगली चर्चा झाली होती. खरं तर त्यानंतर नगर जिल्ह्यात भाजपने बस्तान बसविले असे सांगितले जाते. म्हणजेच नगर जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला होण्यास शिवाजी कर्डिले यांच्यासाठी मोदींनी घेतलेली राहुरीतील सभाच खऱ्या अर्थाने कारणीभूत ठरली. शिवाजी कर्डिले यांचे नाते गोते हे राजकारणात आहे. कर्डिले, कोतकर, गाढे या गणगोतांनी नगर शहर व नगर तालुक्यात राजकीय बस्तान बसविले आहे. कर्डिले यांचे मोठे जावई संदीप कोतकर काँग्रेसचे माजी महापौर होते. कर्डिले यांची मुलगी सुवर्णा कोतकर या देखील काँग्रेसची माजी उपमहापौर आणि नगरसेविका होत्या. कर्डिले यांचे दुसरे जावई संग्राम जगताप हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तर कर्डिले यांची दुसरी मुलगी शीतल जगताप देखील नगरसेविका होत्या. कर्डिले यांची तिसरी मुलगी ज्योती अमोल गाढे याही नगरसेविका होत्या. कर्डिले यांच्या सोयऱ्याधाऱ्यांच्या राजकारणाची राजकारणात नेहमीच चर्चा असते. बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा बँक अशा सर्वच निवडणुकात कर्डिले यांनी मोलाची भूमिका निभावली. सध्या राहुरीचे आमदार व जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते. शिवाजी कर्डिले यांच्या निधनाने जिल्ह्याच्या राजकारणात शोककळा पसरली आहे. या नगरी हिऱ्याला news महाराष्ट्र या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.